वेगवेगळ्या प्रकारच्या चपला, शूज वगैरे या ज्या गोष्टी आहेत हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे आणि आत्ता चालू आहे ठाण्यामध्ये संस्कृती प्रतिष्ठानचा मोठा कार्यक्रम आणि तो आहे आपल्या उपवनला, उपवन फेस्टिवल बोलतात त्याला. ठाण्यातला जानेवारीतला सगळ्यात मोठा फेस्टिवल आणि या फेस्टिवलला मी जाण्याचा आज प्रयत्न करणार आहे. बघूया, कारण मी जाणार आहे आता कांजूरला बायकोला घ्यायला आणि तिकडून प्रणयला घेणार आहे आणि मग इकडे येणार आहे. आता वाजलेत साडेतीन. बघूया हा व्हिडिओ कसा होतो. हा व्हिडिओ पूर्ण पहा, मजा घ्या या व्हिडिओची आणि जेवढं प्रेम देता तेवढं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम द्या, हीच एवढी विनंती. कारण मी पहिल्यांदा प्रणयला घेऊन चाललो आहे कुठेतरी बाहेर. याच्या आधी आपली अलिबागची व्हिडिओ आणि त्यानंतर आता संस्कृती प्रतिष्ठानचा जो आपला फेस्टिवल आहे, ज्याला आपण बोलतो ठाण्यातला सर्वात मोठा फेस्टिवल, त्या फेस्टिवलला चाललो आहे. तर बघूया आता बाईकने चाललो आहे. बाईकवरून लावायला माउंट नाही, काय नाही. जाऊया तिथं वेट करावं लागणार कारण कांजूरला येणार आहेत प्रणय आणि ती आरेमध्ये आहे. आरेमधून किती वेळ लागतो आहे आता तिला फोन केला होता, ती बोलते खूप ट्रॅफिक आहे. आणि बघूया आता बाईक चालवायचे, बाईक चालवलं तर खूप मजा येते. जर माउंट वगैरे असता तर खूप मजा आली असती, पण आता नाही आहे. सो जसा काही तुम्हाला दाखवण्यात येईल व्हिडिओ तो तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि मजा घ्या या व्हिडिओची. चालू करतो. तर मित्रांनो मी आलो आहे प्रणयाला घ्यायला. तुम्हाला लोकेशन नाही सांगत पण घ्यायला आलो आहे. मुंबईलाच आलो आहे पण. आणि प्रणय आता बोलली की दहा पंधरा मिनटं लागतील. बघूया आता तिला किती वेळ जातोय. थांबतोय, बाईक आपली समोरच आहे, दाखवतो बाईक. तर मित्रांनो बाईक इथे लावले आणि प्रणय येते. बाईकचं काम केलं परवा, मस्त तेवीसशे रुपयाचा फटका. प्रत्येक बाईक रायडर जो बाईक करतो किंवा जो मुलगा बाईक चालवतो त्याला माहिती आहे दैनंदिन जीवनात बाईक किती महत्त्वाची आणि बाईकला किती खर्च येतो. तर मित्रांनो प्रणयासुद्धा आले. आता बघूया आमचा प्लॅन कुठला ठरतोय. तिला माहिती नाही मी व्हिडिओ बनवले. आणि आम्ही बहुतेक येऊरला जाऊ, जरासा टाइमपास करू. त्यानंतर आम्ही जाणार आहोत आपल्या ठाण्यातल्या सगळ्यात मोठ्या उत्सवाला, संकल्प प्रतिष्ठानचा उत्सव म्हणजे प्रताप सरनाईक यांनी ठेवलेल्या उत्सवाला. बघूया कशा प्रकारे आपले व्हिडिओ होते, कोण भेटतात, काय बघायला भेटते माहिती नाही आहे. पण हा व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आणि प्रणयासुद्धा शॉक झाले. कसं वाटतंय?
मस्त.
पहिल्यांदा तुला घ्यायला आलो मी. रोज बिचारी येते एवढ्या लांब ठाण्याला. <laughs> रडते की काय आता? <laughs> तर मित्रांनो, एवढ्या वेळ तुम्हाला बडबड ऐकायला आली नसेल, जरासा सिनेमॅटिक शॉट बघितले असतील रस्त्याचे. तर आम्ही आलो येऊरला. येऊरला सगळा असा परिसर आहे, पूर्ण जंगलासारखं आहे. म्हणजे जो आपल्या बोरिवली नॅशनल पार्कचा जो एरिया बोलतो हाच येऊर आहे. जसं बोरिवलीला जो नॅशनल पार्क आहे तसा हा ठाण्यापासून बोरिवली नॅशनल पार्क सुरू होतो, तो आरे आरेपर्यंत आणि इकडे बोरिवलीपर्यंत आहे. आता पुढे मला माहिती नाही, कारण मी एवढाच बघितलेला येऊर आहे किंवा बोरिवलीचा नॅशनल पार्क. पण इकडे आलात तर इकडे नद्या वगैरे आहेत. ही एक नदी आहे, तिथेच आम्ही आलो आहे असंच बघायला की पाणी आहे का, आणि पाणी नव्हतं. इथे छोटासा डबका आहे बस. आता पुढे बघूया अजून काय बघायला मिळतं, कारण संध्याकाळ झाली, तुम्हाला दिसत असेल सूर्य अस्ताला चालला आहे. आता सूर्यास्त होईल काही वेळात आणि आम्ही पण खाली जाऊ, कारण खाली आपल्याला त्या फेस्टिवलला जायचं आहे. ठाण्यातला आता दहा अकरा बारा तेरा ना चार दिवस असा फेस्टिवल आहे, त्या फेस्टिवलला जाणार आहोत.
हम्म.
तर व्हिडिओ इथे कट नका करू, पूर्ण बघा. तर मित्रांनो, आता गप्पा टप्पा मारून निघालोय. गावासारखी पायवाट असेल तर मजा येते चालायला, खूप भारी वाटतंय. आता जायचं बाईकच्या इथे. मागं बघा कसं जाळ पेटवली नाही, काय वनवा लागला होता की काय माहीत नाही, पण थंडीच्या दिवसात सहसा वनवा लागत नाही, वनवा लागतो उन्हाळ्यात. तर मित्रांनो, चाललोय फेस्टिवलला आणि गर्दी बघा, अफलातून गर्दी गर्दी आहे इकडे, भरपूर जण आहे इकडे. पार्किंग शोधायचे वांदे झालेत, जो काय चाललंय काय समजत नाही, भयंकर प्रकार. ही बघा ट्रॅफिक बघा. आता इथून लेफ्टला पुढे गेलात तर लेफ्टला येऊर हिल्स आहे आणि ही ट्रॅफिक आहे. तर मित्रांनो, एंट्री भेटले, सगळे फुगे फुगवायला लागले. तर मित्रांनो, प्रणय आणि मी पहिल्यांदा या फेस्टिवलला आलोय. मला माहिती नाही प्रणय कधी आले होती.
नाही नाही, मी कधीच नाही आले.
<laughs> तर प्रणय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि मी पहिल्यांदा ठाण्यामध्ये आले, पण छान वाटतंय.
हम्म
आता एक्सपिरियन्स लगेच नाही शेअर करू शकत, पण अं, गर्दी खूप आहे आणि ट्रॅफिक तर बाप रे, खूप जास्त ट्रॅफिक आहे.
गर्दी आणि ट्रॅफिक. गाडी कुठे लावली?
आणि आम्ही बाहेरच्या साईडला गाडी लावली आहे पूर्ण त्या साईडला.
मला वाटतं इकडे जवळजवळ लाख दोन लाख लोक असतील आता, असतील की नाही.
हो हो हो, सांगू शकतो.
आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक आले तिकडे.
हा जो फेस्टिवल आहे तो एन्जॉय करायला आलेत आणि खूप भारी वाटतंय ना.
हो, खूपच.
तर मित्रांनो हे बघा, या गोष्टी सगळ्या इकडे आहेत. हे घर आहे, त्यांनी काय बांधलं काय माहिती. या सगळ्या गोष्टी आहेत. इकडे भरपूर गर्दी आहे. हे बघा, गर्दी पण भरपूर आहे. आता आम्ही एंट्रन्स करतोय हिं-, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वाराच्या इथून. वेगवेगळ्या प्रकारच्या चपला, शूज वगैरे या ज्या गोष्टी आहेत हे बघा. संपूर्ण महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं कुलदैवत ज्याला बोललं पाहिजे ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आणि समोर बसलेले आहेत. आणि हा सगळा असा परिसर आणि खूप भारी वाटतंय, एकदम भारी वाटतंय महाराजांना बघून. तर मित्रांनो अशा प्रकारे मस्त सजवलंय, एक नंबर. बघू शकता तुम्ही, पूर्ण लाइटिंगचा उजाळा केलाय आणि एक नंबर. दिवाळीमध्ये कसं असतं तसं झालं एकदम. तर मित्रांनो एवढा चांगला परिसर आहे, खूप चांगला युटिलाइज केलाय बघा ना. खाली लाइटिंग, इकडे वरती लाइटिंग, पारंबीचा बापू जवळजवळ. आणि हे सगळे बोटिंग करणारे कपल्स लोक. एक नंबर. ठाण्यातला हा संस्कृती प्रतिष्ठानचा सगळ्यात मोठा उत्सव यावर्षी साजरा करताना दहा अकरा बारा तेरा तीन दिवस चालू आहे. आज आहे रविवार आणि उद्याचा लास्टचा दिवस. तर वरती इकडे तबल्याचं काहीतरी चालू आहे, बघूया आपण जाऊन आता. तर मित्रांनो चाललोय, बघूया आता काय बघायला मिळतंय. भरपूर गर्दी आहे, गर्दी बघा, खूप लोक आहेत.
आणि संकेत जिमला जाणारा हट्टाकट्टा मुलगा होता, लय हाणला मला. पण ठीक आहे, म्हणजे ते झालं जे झालं, मला कळलं की माझा प्रॉब्लेम काय झाला. आणि किडनॅपिंगच्या हिस्ट्रीमध्ये ना पहिल्यांदा पहिल्यांदा असं घडलं होतं की किडनॅपर किडनॅपीला पैसे द्यायला तयार झाला होता की सॉरी साहेब, मला जाऊ द्या. पण मला कळलं की माझा प्रॉब्लेम काय झाला. बघा, मी मिडल क्लास आहे. मिडल क्लास लोक किती आहे तिकडे? आवाज करा एकदा. है ना सगळे? आपल्या मिडल क्लास लोकांना क्राईम करायला जमत नाही, श्रीमंत लोक मस्त करतात क्राईम. <laughs> तुम्हाला आठवत असेल पुण्याची पोर्शेवाली केस, है ना? हा, केवढा स्मार्ट होता तो मुलगा. त्याला माहित होतं if you hit you have to run. पण थोड्या दिवसांपूर्वी चर्चगेट स्टेशनवरती पण एक क्राईम झाला होता, मिडल क्लास क्राईम. माहिती आहे कोणाला काय झालं होतं? मी सांगतो. एका मुलाने आहे ना समोरच्या प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या त्याच्या मित्राकडे रेनकोट फेकला. तो रेनकोट ट्रेनच्या ओव्हरहेड वायरवरती अडकला, त्याच्यामुळे ट्रेन पंचवीस मिनिटं डिले झाली. बस, एवढाच त्याचा क्राईम होता.
पण ट्रेन डिले झाली म्हटल्यावरती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही सगळे काय करता है ना. चिडचिड झाली लोकांची, आरडाओरडा करायला लागल्या, मारामारीपर्यंत गोष्ट गेली, दंगली बिंगली झाल्या, पोलीस आले आणि हे सगळं होईपर्यंत तो मुलगा तिथेच उभा होता. पोलीस आल्यावरती त्यांना म्हणतो, काका जरा रेनकोट काढून देता का प्लीज. एफ आय आर झाल्या त्याच्यावर, जेलमध्ये गेला तो. गुन्हा काय त्याचा? रेनकोट फेकणे. हा. कोण कोण असतं ना जेलमध्ये, कोण कोण चोर, डाकू, मर्डरर, काय इज्जत राहिली याची त्यांच्यासमोर.
मित्रांनो, भाडीपा सुद्धा बघितला. एवढा फालतू शो मी कधी नव्हता बघितला भाडीपाचा.
ए
एकदम फालतू शो होता. काय जोक बिक काय कसे मारले मलाच नाही समजले, डोक्यावरून गेले. पण हा वाटलं की भाडीपा आले म्हणून त्यामुळे गर्दी झाली होती ठाण्यामध्ये. त्याच ह्याला गर्दी झाली होती ना जवळजवळ एक शंभर मीटरच्या अंतरावर.
क्लासवाल्यांचं.
म्हणजे असं असेल की ते जोक त्यांना समजत होते, शंभर मीटरच्या जी लोक होती त्यांना, आणि मला नाही समजे. म्हणजे माझाच काहीतरी फॉल्ट असेल, बाकी कोणी राग म्हणून घेऊ नका. पण मजा आली. काहीतरी वेगवेगळं या या फेस्टिवलमध्ये पाहायला मिळतंय. आणि गर्दी प्रचंड आहे, कारण आज आहे रविवारची रात. तर मित्रांनो, आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास जास्त झाला हा दमलो आम्ही. खूप गर्दी आहे बघत असाल. दिवाळीपेक्षा चांगली लाइटिंग केली भाईसाहेब, एकदम खतरनाक.
हा, दिवाळीला एवढी नसते.
एवढी नसते
एवढी.
मग दिवाळीत कुठे होती तिकडे?
मी
दिवाळीनंतर तर लग्न आलं, त्यामुळे हिला माहिती नाही. आता सुरेशला फोन करतोय. सुरेशला यासाठी फोन करतोय कारण सुरेश सुरेशचा आपला स्टॉल असतो पालाई देवीच्या इथे. बघूया आता पालाई देवीला जाऊन की सुरेशचा स्टॉल आहे का. सुरेशला कॉल केला होता, त्याचा आवाज येत नाही आहे. जरासं गर्दीमुळे नेटवर्क नसेल किंवा काहीतरी असेल, मला माहिती नाही. पण या वर्षीचा जो महोत्सव आहे हा खूप भारी आहे. कसं वाटतंय तुला पहिल्यांदा हा महोत्सव तू बघतेस तुझ्या नजरेने किंवा ऐकला असेल?
हम्म. मला तर खूप छान वाटतंय, कारण आमच्या इथे तर मोस्ट ऑफ मालवणी जत्रा आणि या सगळ्या गोष्टीच असतात. पण हा पहिल्यांदा पाह पाहते मी, तर मला खूप छान वाटतंय असं. काहीतरी वेगवेगळं असं दिसतंय नवीन नवीन.
आणि इथल्या ज्या स्पेशालिटी आहेत किंवा जे आता तू डान्स बघितलास याच्या आधी आणि
हो हो, ते खूप सुंदर होते डान्स त्यांनी केलेला तो पण. मला खूप आवडला, खूप छान होता.
भारी आहे. तर मित्रांनो, आपण आता इथं आलोय या दुसऱ्या गेटला. मगाशी पहिल्या गेटला होतो. लाइटिंग बघा, सगळी लोक किती उत्साहात या कार्यक्रमाला येतात. एक नंबर आहे, एक नंबर वाटतं. आणि हा आहे आपल्या ठाण्याचा उपवन लेक.